धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सदस्यत्वाचा दिलेला राजीनामा पक्षानं स्वीकारल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
सोलापुरात आज प्रसारमाध्यमांशी बोलताना बावनकुळे म्हणाले की मोहिते पाटील कुटुंबियांची उच्च प्रतिष्ठा ठेवण्याचा प्रयत्न पक्षाने नेहमीच केला आहे, कोठे कमी पडलो नाही. मोदींच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील यांनी घेतलेली भूमिका योग्य वाटत नाही, असो हा त्यांचा निर्णय आहे. धैर्यशील यांचा राजीनामा आपण मंजूर केला आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांची भूमिका महायुतीसोबत राहण्याची आहे असं मला वाटतं.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत. त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे. त्याबद्दलचं काही मला रणजितसिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे. त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील.
गुजराती मंगल कार्यालय सोलापूर येथे भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यास बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलं.